निरगुडसर येथील पंडित जवाहरलाल नेहरू माध्यमिक विद्यालय व दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील उच्च माध्यमिक कला विद्यालयात श्री दत्त जयंती सोहळ्याचे आयोजन मोठ्या भक्तिमय वातावरणात करण्यात आले. या कार्यक्रमाला माजी गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांची प्रमुख उपस्थिती लाभली. सोहळ्याची सुरुवात श्री दत्त महाराजांच्या अभिषेक व महापूजेने झाली. त्यानंतर भजन, कीर्तन, प्रवचन आणि काकड आरतीमुळे संपूर्ण परिसर भक्तिमय झाला. ग्रामस्थ, शिक्षक वृंद, विद्यार्थी आणि भाविकांचा उत्स्फूर्त सहभाग विशेष लक्षवेधी ठरला. या प्रसंगी हरिभक्त परायण सागर महाराज बोराटे यांनी मनोवेधक कीर्तन सादर करून उपस्थितांना आध्यात्मिक ऊर्जा दिली. त्यांच्या प्रेरणादायी विचारांनी सभा मंडपात भक्तिभाव वृद्धिंगत झाला. श्री दत्त महाराजांच्या चरणी निरगुडसरसह संपूर्ण आंबेगाव तालुक्याच्या कल्याणासाठी प्रार्थना करण्यात आली. शेवटी सर्वांना श्री दत्त जयंतीच्या शुभेच्छा देत कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.